राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी Bhujang Chavan. आज दिनांक 6 ऑगस्ट 2014. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. बाल गुन्हेगाराचे वय 18 वरून 16 वर्षावर. विद्यापीठात विद्यार्थी परिषदेच्या निवडणुकीचे वारे. माजी खासदार खतगावकर यांच्याविषयीच्या पत्राने भाजपा नेत्यात घाबरगुंडी. शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे सत्र सुरूच. जिल्ह्यात 2 शेतकऱ्यांच्या आत्महत्या. आता बातमीपत्र विस्ताराने. खून आणि बलात्कारासारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये अडकलेल्या 16 ते 18 वर्षे वयादरम्यानच्या बालगुन्हेगारावर खटले चालवण्याचा मार्ग मोकळा होण्याची शक्यता आहे. या संदर्भात बालगुन्हेगारी कायद्यातील सुधारणांना मंत्रिमंडळाने बुधवारी मंजुरी दिली. या सुधारणानुसार संबंधित बालगुन्हेगारास सुधारगृहात पाठवायचे की त्याच्यावर नियमित कोर्टात खटला चालवायचा याचा निर्णय घेण्याचे अधिकार आता ज्युव्हेनाईल जस्टिस बोर्डांना मिळणार आहेत. सुधारित विधेयक अंतिम मंजुरीसाठी संसदेत पाठवण्यात येणार आहे. सुधारित कायद्यानुसार बालगुन्हेगारावर नियमित कोर्टात खटला चालवला गेला तरी त्याला जन्मठेप अथवा फाशीची शिक्षा देण्यात येणार नाही अशी तरतूद आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात विद्यार्थी मंडळाची स्थापना करण्यात येणार असून विद्यार्थी परिषदेच्या निवडणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. विद्यापीठातील सर्व संकुल, त्याचबरोबर विद्यापीठाचे लातूर येथील उपकेंद्र आणि हिंगोली येथील न्यू मॉडेल कॉलेजमधील विषयनिहाय प्रथम वर्षाचा व द्वितीय वर्षाचा एक याप्रमाणे 2 विद्यार्थी आणि गुणपत्रिका पाठविण्याचे आवाहन विद्यापीठाने संबंधित महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना केले आहे. माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर हे भाजपाच्या वाटेवर असल्याची चर्चा मागील काही दिवसांपासून सुरू असून ऐन विधानसभेच्या पार्श्वभूमीवर खतगावकर हे भाजपात आल्याने भाजपातील एक जागा त्यांना द्यावी लागते की काय अशी भीती सध्या भाजपाच्या स्थानिक नेत्यांना असून काही नेत्यांनी त्यांना भाजपा प्रवेशाला विरोध केला असल्याचे पत्र प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस यांना दिल्याची चर्चा आहे. पत्रावर अनेक नेत्यांनी स्वाक्षऱ्या देखील केल्या आहेत. परंतु ही बाब उघड झाल्यानंतर भाजपा नेत्यांची पुरती दमछाक उडाली असून पत्रावरील स्वाक्षऱ्या बनावट असल्याचा बनाव त्या नेत्यांनीच केला आहे. दरम्यान माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर हे भाजपात येऊ नये म्हणणाऱ्या भाजपा नेत्यांची चांगलीच मुस्कटदाबी झाली आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, 9764022299. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकॉलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क 9922909974. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मुंडा, नांदेड.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे सत्र काही थांबताना दिसत नसून नापिकीला कंटाळून जिल्ह्यातील दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. भोकर तालुक्यातील रावणगाव येथील शेतकरी बालाजी विठ्ठल कदम या 42 वर्षीय शेतकऱ्याने विषारी औषध प्राशन करून आपली जीवनयात्रा संपविली. त्याचबरोबर किनवट तालुक्यातील मारुती माधवराव मुंडे या शेतकऱ्यांनी देखील काल दुपारी 2 वाजेच्या सुमारास आपल्या शेतामध्ये विषारी औषध प्राशन करून आपली जीवनयात्रा संपवली. जिल्ह्यामध्ये यावर्षी अत्यल्प पाऊस झाला असून शेतकऱ्यांना तिबार पेरणीचे संकट आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक प्रकारचे नैराश्य निर्माण झाले असून शेतकरी आत्महत्येचा पर्याय निवडत आहेत.
जुना लोहा भागातील ज्येष्ठ नागरिक नारायण वसमतकर यांचे बुधवारी सकाळी 6 वाजेच्या सुमारास हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. मृत्यूसमयी त्यांचे वय 74 वर्षांचे होते. त्यांच्या पश्चात 4 मुले, नातवंडे, सुना असा परिवार आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. जिल्हा परिषदेच्या कृषी विभागातील बाबुराव पुजारवाड यांची शिक्षण विभागात बदली. कैलासवासी बळवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज नायगावमध्ये विविध कार्यक्रम. आमदार शंकरअण्णा धोंडगे यांच्याकडून कंधार येथील पत्रकार भवनासाठी 5 लाखाचा निधी. पेट परीक्षेसंबंधी सिनेट सदस्यांनी घेतली कुलगुरूंची भेट. आज असणारे काही वाढदिवस. सौभाग्यवती शीतल बाहेती, सचिन कासलीवाल, विशाल भालेराव, सोमेश बेंद्रे, मधु राठी, ब्रिजेश पाटील, खुशी वर्मा, कुलदीप मिश्रा, अजय कल्याणकर, राजू भोसले, श्रीकांत पतनाम या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. बाल गुन्हेगाराचे वय 18 वरून 16 वर्षावर. विद्यापीठात विद्यार्थी परिषदेच्या निवडणुकीचे वारे. माजी खासदार खतगावकर यांच्याविषयीच्या पत्राने भाजपा नेत्यात घाबरगुंडी. शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे सत्र सुरूच. जिल्ह्यात 2 शेतकऱ्यांच्या आत्महत्या. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहीत नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह. नमस्कार
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.